मंडळी, सध्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून लोकसभेसाठी जय्यत तयारी सुरू झालेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सातारा, बारामती, रायगड आणि शिरूर या 4 जागांसह दक्षिण मुंबई, मावळ आणि म्हाडा या जागांवरही अजित पवार गट आग्रही असल्याचं कळतंय. पण मंडळी, मागच्या काही दिवसांपूर्वी ओपिनियन पोलचा सर्वे जाहीर झाला होता, ज्यामध्ये महाविकास आघाडीला महाराष्ट्रात 26 तर महायुतीला 22 जागा मिळतील असं दिसून आलं होतं. पक्षफुटीनंतर राज्यात उद्धव ठाकरे व शरद पवार यांना जी सिंपत्ती मिळते त्यामुळं सर्वेमध्ये अशी आकडेवारी समोर आली आहे. सध्या महायुतीत भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गट हे 3 मुख्य पक्ष आहेत. त्यापैकी आज आपण अजित पवार गटाचा नेमका कोणत्या जागांवर विजय होऊ शकतो आणि कोणत्या जागांवर त्यांना फटका बसू शकतो याची माहिती घेणार आहे. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तर मंडळी, अजितदादांच्या वाट्याला येणारा पहिला लोकसभा मतदारसंघ आहे बारामती. सध्या तिथं शरद पवार गटाच्या सुप्रिया सुळे विद्यमान खासदार आहेत आणि आता त्यांच्या विरोधात अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार निवडणूक लढवतील हे चित्र जवळपास फिक्स आहे. तसं बारामती हा शरद पवार यांचा बालेकिल्ला मानला जात असला तरी मागच्या काही काळात अजित पवार यांनी तिथं त्यांची कमान प्रस्थापित केलेली आहे. एका बाजूला पक्षफुटीनंतर शरद पवारांना मिळणारी सिंपत्ती आणि संसदरत्न असलेल्या सुप्रिया सुळे यांची मतदारसंघातील विकास कामं पाहता सध्या जरी सुप्रिया सुळेच बारामतीत लीडमध्ये दिसत असल्या तरी दुसऱ्या बाजूला अजितदादांची बारामतीमध्ये असलेली विकास पुरुष ही ओळख, स्थानिक राजकारणावर असलेला त्यांचा वचक आणि मतदारसंघातल्या विधानसभा प्रतिनिधीकडून मिळणारं समर्थन या गोष्टी सुनेत्रा पवार यांच्या पथ्यावर पडतील असं बोललं जाते. सध्या बारामती लोकसभा मतदारसंघातील 6 विधानसभांपैकी 2 ठिकाणी बीजेपी, 2 ठिकाणी राष्ट्रवादी तर 2 ठिकाणी काँग्रेसचे आमदार आहेत. त्यापैकी काँग्रेसचे 2 आमदार सुप्रिया सुळे यांना ताकद पुरवतील तर बाकीच्या मतदारसंघातील आमदार युती धर्म म्हणून सुनेत्रा पवार यांच्या पाठी ताकद उभी करतील. दरम्यान अजित पवारांच्या भाजपासोबत जाण्यानं आता महायुतीला मराठा प्लस धनगर मतांचं ध्रुवीकरण साधता येणार आहे. विशेष म्हणजे बारामती विधानसभेमध्ये अजित पवार यांचा प्रभाव मोठा आहे. तिथल्या स्थानिक संस्था, बाजार समित्यांवर अजित पवारांनी जे वर्चस्व प्रस्थापित केले त्यामुळे त्यांचा जनसंपर्क दांडगा आहेच आणि तिथली मतं लोकसभेच्या दृष्टीने निर्णायक ठरू शकतात. हा, पण शरद पवारांवर टीका करणं, त्यांच्या वाढत्या वयावरून टोमणे मारणे यामुळे राष्ट्रवादीचा मूळ वोटर अजित पवारांवर नाराज असल्याच्या चर्चा आहेत. दरम्यान शरद पवार यांनी मतदारांना भावनिक साथ घातली तर मग परिस्थिती सुप्रिया सुळे यांच्या फेवरमध्ये जाऊ शकते. पण आकडेवारीनुसार सध्या तरी बारामतीच्या जागेवर अजितदादा गटाची सरशी दिसून येते. दुसरा लोकसभा मतदारसंघ आहे सातारा. सातारा हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला मानला जातो, त्यामुळं काहीही करून ती जागा आपल्यालाच मिळाली पाहिजे असा अजित पवार गटाचा पहिल्यापासून दावा आहे. सध्या तिथं शरद पवार गटाचे श्रीनिवास पाटील हे विद्यमान खासदार असून भाजपाच्या उदयनराजेंशी त्यांची लढत होणार आहे अशा चर्चा आहेत. पण अजितदादा गटाच्या नितीन काका पाटील यांच्या एंट्रीमुळं साताऱ्याची निवडणूक चुरशीची होणार असं जाणकारांना वाटतंय. साताऱ्यात सध्या 6 विधानसभा मतदारसंघांपैकी 2 ठिकाणी शिंदे गट तर बाकीच्या 4 ठिकाणी अजितदादा गट, शरद पवार गट, भाजप आणि काँग्रेसचा प्रत्येकी एक एक आमदार आहे. आकडेवारीनुसार साताऱ्यात महायुतीची ताकद जास्त दिसत असली तरी स्थानिक राजकीय समीकरणांमुळे ही लढाई अटीतटीची होऊ शकते. कारण उदयनराजे यांचे महायुतीतील स्थानिक नेत्यांशी असणारे जाहीर मतभेद, विद्यमान खासदार श्रीनिवास पाटील यांना सातारा मध्य आणि उत्तर भागावर प्रस्थापित न करता आलेलं नेतृत्व या गोष्टी नितीन पाटील यांच्या पारड्यात जाऊ शकतात. दरम्यान रयत, सहकार क्षेत्रांचं जाळं, काँग्रेसी विचारसरणीला मानणारा मोठा वर्ग यामुळे शरद पवार गटाबद्दल सातारा मतदारसंघात पॉझिटिव्ह वातावरण पाहायला मिळत असलं तरी नितीन पाटील यांचं त्यात अजातशत्रू व्यक्तिमत्व, नवा चेहरा, तगडा जनसंपर्क या गोष्टी त्यांना साताऱ्यात किंचितशा वरचढ ठरवतात. आता पुढचा म्हणजे तिसरा लोकसभा मतदारसंघ आहे शिरूर. सध्या तिथं शरद पवार गटाचे अमोल कोल्हे विद्यमान खासदार आहेत आणि शिंदे गटाचे शिवाजीराव आढळराव पाटील हे त्यांचे प्रतिस्पर्धी आहेत. तसा तर महायुतीत शिंदे गटानं शिरूर लोकसभेवर दावा ठोकलाय, पण मागं अजितदादांनी अमोल कोल्हे यांच्या विरोधात दंड थोपटताना शिरूरवर दावेदारी सांगितली होती. ते म्हणाले होते, मी आणि दिलीप वळसे पाटील यांनी मदत केली म्हणून 2019ला कोल्हे निवडून आले. आता यावेळी ते कसे निवडून येतात ते बघतोच म्हणत अजितदादांनी कोल्हेंना इशारा सुद्धा दिला होता. त्यानंतर अचानक आढळराव पाटील आणि अजित पवार यांच्यात जवळीक वाढल्याच्या चर्चा कानी येऊ लागल्या होत्या. खरं तर मागच्या काळात शिरूरमध्ये कोल्हेंना लोकांची पसंती मिळाल्याचं पाहण्यात येते. त्यामुळंच शरद पवार यांनी त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब केलाय. पण दुसऱ्या बाजूला शिरूरची जागा अजितदादा गटाला मिळाली तर आढळराव पाटीलच ऐनवेळी राष्ट्रवादीच्या तिकिटावर लढतील असं आता बोललं जातंय. पण त्यावेळी अजितदादा गटाच्या विलास लांडे यांची काय भूमिका असणार हा कळीचा मुद्दा आहे. आता आपण विधानसभा मतदारसंघनिहाय ताकदीचा आढावा घेतला तर तब्बल एक ठिकाणी भाजप आणि 5 जागांवर राष्ट्रवादीचे आमदार आहेत. राष्ट्रवादीच्या 5 आमदारांपैकी चेतन तुपे आणि अतुल बेनके हे थेटपणे कुठल्या गटात आहेत हा संभ्रम बरकरार ठेवून आहेत. अर्थात या मतदारसंघात अजितदादा गटाचे आमदार वर्चस्व ठेवून आहेत. साहजिकच महायुतीच्या अनुषंगानं महेश लांडगे सुद्धा महायुतीच्याच उमेदवाराला ताकद पुरवतील. मग अशा वेळी शिरूरमध्ये अजितदादा गटाला लीड मिळण्याचे चान्सेस जास्त आहेत असं बोललं जातंय. पण सगळा खेळ उमेदवारी कोणाला मिळणार यावर अवलंबून आहे. आता हे झाले असेल लोकसभा मतदारसंघ जिथं अजितदादा गटाची ताकद जास्त आहे आणि तिथं त्यांच्या फेवरमध्ये निकाल लागण्याची शक्यता जास्त आहे. आता आपण कोणत्या 2 जागांवर अजितदादा गटाच्या उमेदवारांना फटका बसू शकतो ते जाणून घेऊ. तर पुढचा आहे रायगड लोकसभा मतदारसंघ. महायुतीत रायगडच्या जागेसाठी रस्सीखेच सुरू होती. सध्या तिथं अजितदादा गटाचे सुनील तटकरे हे विद्यमान खासदार आहेत, पण भाजपच्या धैर्यशील पाटील यांनीही रायगडची जागा लढवण्याची इच्छा बोलून दाखवली होती. पण कालच्या सभेत अजित पवार यांनी रायगडची जागा आपलीच आहे, रायगड लोकसभेसाठी सुनील तटकरेच आहेत, कामाला लागा असं म्हणत सर्व चर्चांना पूर्णविराम दिला. तसं तर रायगडमध्ये शिवसेनेची ताकद अधिक आहे आणि सध्या 6 पैकी 3 ठिकाणी शिंदे गटाचे आमदार असल्यामुळं रायगडसाठी शिंदे गट आग्रही होता. पण आता भाजपच्या वरिष्ठ नेत्यांशी चर्चा करून अजितदादांनी रायगडची जागा आपल्या पदरात पाडून घेतल्याचं बोललं जाते. त्यामुळे वरकरणी महायुती म्हणून जरी शिंदे गट आणि भाजपच्या आमदारांनी तटकरेंना पाठिंबा द्यायचं म्हटलं तरी अंतर्गत राजकारणात धुसफूस वाढू शकते. विधानसभा निहाय ताकद बघता रायगड लोकसभा मतदारसंघातील 6 पैकी अलिबाग, महाड आणि दापोली हे 3 विधानसभा मतदारसंघ शिवसेना शिंदे गटाच्या ताब्यात आहेत. श्रीवर्धन मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडे आहे, तर पेण मतदारसंघ भाजपच्या ताब्यात आहे. गुहागरमध्ये शिवसेना ठाकरे गटाचं वर्चस्व आहे. दरम्यान शिवसेना फुटीनंतर रायगडमध्ये उद्धव ठाकरेंसाठी लोकांच्या मनात सिंपत्ती आहे आणि त्याचा देखील फटका नक्कीच तिथं महायुतीच्या उमेदवाराला बसू शकतो असं बोललं जातंय. त्यामुळे रायगडच्या जागेवर अजितदादांच्या उमेदवाराला फटका बसू शकतो असा अंदाज वर्तवण्यात येतोय. तर शेवटची जागा आहे परभणीची. तिथे सध्या ठाकरे गटाचे संजय जाधव हे विद्यमान खासदार आहेत.
शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून त्या जागेवर शिंदे गटानं दावा ठोकलाय खरा, पण संजय जाधव यांना 2 वेळा टफ फाईट देणारे राष्ट्रवादीचे राजेश विटेकर यांच्यामुळं अजितदादा पण परभणीच्या जागेसाठी आग्रही आहेत. तशी परभणीत मुख्य लढत ही शिवसेनेचे संजय जाधव विरुद्ध राजेश विटेकर अशीच राहिलेली आहे. पण मागच्या काही काळात शिवसेना आणि राष्ट्रवादी फुटीनंतर परभणीचं स्थानिक राजकारण बदलून गेले. म्हणजे राष्ट्रवादीचे विजय भांबळे हे राजेश विटेकर आणि अजित पवार यांचे विश्वासू नेते मानले जायचे, पण फुटीनंतर स्थानिक राजकारण लक्षात घेऊन त्यांनी शरद पवारांना साथ दिली आणि त्यामुळं अजितदादा गटाची ताकद तिथं कमी झाली. आता परभणी लोकसभा मतदारसंघातील विधानसभा निहाय ताकदीचा अंदाज घेतला तर तिथं 2 ठिकाणी भाजप, 1 ठिकाणी भाजप पुरस्कृत आणि इतर 3 ठिकाणी ठाकरे गट, शरद पवार गट आणि काँग्रेसचे प्रत्येकी एक एक आमदार आहेत. मविआचे सगळे आमदार विद्यमान खासदार संजय जाधव यांच्या पाठीमागे ताकद उभी करतील, पण भाजपचे आमदार महायुती म्हणून अजितदादा गटाच्या राजेश विटेकरांना किती सहाय्य करणार याबद्दल प्रश्नचिन्ह आहे. कारण परभणीच्या जागेसाठी भाजपचे माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर आणि परतूरचे भाजप आमदार बबनराव लोणीकर हे सुद्धा इच्छुक असल्याचं बोललं जाते. दुसऱ्या बाजूला परभणीत वंचितची भूमिका देखील महत्त्वाची ठरणार आहे. गेल्या निवडणुकीत वंचित फॅक्टरचा मोठा फटका राष्ट्रवादीच्या उमेदवाराला तिथं बसला होता. त्यामुळे यंदा मविआ आणि वंचितची युती झाल्यास त्याचाही फायदा इथं मविआच्या म्हणजेच ठाकरे गटाच्या संजय जाधव यांना होऊ शकतो आणि त्यामुळं राजेश विटेकरांना यंदाची निवडणूक जड जाणार असं म्हटलं जातंय. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? व्हिडिओत सांगितल्यापैकी कोणत्या जागांवर अजितदादांच्या नेत्यांना उमेदवारी मिळू शकते, नेमक्या कोणत्या जागांवर अजितदादा गटाचे उमेदवार निवडून येऊ शकतात आणि कोणत्या जागेवर ते पडू शकतात? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.